नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत चार शील प्रचार आणि दुःख निर्मितीबाबत टीका. एक, दुःख हे निराशाजनक आहे. दुःखाचा कपिलाने सांगितलेला मूळ अर्थ म्हणजे अशांतता, क्षोभ. सुरुवातीला त्याला आध्यात्मिक अर्थ होता, नंतर त्याला यातना व खेद असा अर्थ प्राप्त झाला. हे दोन अर्थ एकमेकांहून फार भिन्न नव्हते, ते निकट संबंधी होते. अशांततेमुळे यातना व खेद निर्माण होतो. लवकरच ह्या शब्दाचा अर्थ सामाजिक व आर्थिक कारणामुळे होणाऱ्या यातना व खेद असा झाला. भगवान बुद्धांनी खेद व यातना ह्या शब्दाचा उपयोग कोणत्या अर्थी केला? भगवान बुद्धाच्या एका प्रवचनावरून असे स्पष्ट दिसते की दारिद्र्य हे दुःखाचे कारण आहे ह्याची त्यांना पूर्ण जाणीव होती. त्या प्रवचनात ते म्हणतात, भिक्खू हो, ह्या जगातील स्वच्छंदी माणसांना दारिद्र्य ही दुःखकारक गोष्ट वाटते काय? होय भगवान. आणि जेव्हा मनुष्य गरीब असतो, गरजू असतो, विपत्ती असतो, तेव्हा तो कर्ज काढतो, हे सुद्धा दुःखद आहे काय? होय भगवान. आणि जेव्हा तो कर्जबाजारी होतो तेव्हा तो उसनवारी करतो, हे सुद्धा दुःखद आहे काय? भगवान, खात्रीने. आणि जेव्हा रक्कम चुकती करण्याचा समय येतो तेव्हा तो ऋण देत नाही आणि म्हणून धनको त्याला तगादा लावतात, हेही दुःखद आहे काय? भगवान, नक्की. आणि तगादा लावूनही तो देत नाही तेव्हा ते मारपीट करतात, हे पण दुःखद आहे काय? खात्रीने भगवान. आणि मारपीट करूनही तो रक्कम देत नाही तेव्हा ते त्याला बांधतातही, हे पण दुःखद आहे काय? होय भगवान. अशा तऱ्हेने भिक्खू हो, गरिबी, कर्ज, उधारी, तगादा लावला जाणे, मारपीट होणे, अशी बंधनात पडणे ही सर्व इहलोकातील स्वच्छंदी माणसांची दुःखे आहेत. ह्या जगात गरिबी आणि कर्ज ह्या फार दुःखद गोष्टी आहेत. ह्यावरून असे ध्यानात येते की भगवान बुद्धांची दुःखाची कल्पना ही भौतिक स्वरूपाची होती. दोन, अशाश्वतता हे निराशेचे कारण. जे जे मिश्रित स्वरूपाचे आहे ते ते अशाश्वत आहे. ह्या सिद्धांतामुळे आलेल्या आरोपाचे आणखीन एक कारण आहे. ह्या सिद्धांताची सत्यता कोणीही नाकारत नाही. सर्व अशाश्वत आहे हे सर्वांनी मान्य केले होते. ज्याप्रमाणे सत्य हे कितीही अप्रिय असले तरी ते कथन केले पाहिजे, त्याप्रमाणे हा सिद्धांतही खरा असेल तर तो जाहीर केला पाहिजे.
पण मग निराशाजनक तात्पर्य का काढले जावे? जर जीवन अल्पजीवी असेल तर अल्पजीवी असणारच. त्याबद्दल कुणी निराश होण्याचे कारण नाही. ही फक्त दृष्टिकोनाच्या भिन्नतेची बाब आहे. ब्रह्मी लोकांचा दृष्टिकोन फारच निराळा होता. कुटुंबातील कोणाचे निधन झाले तर ब्रह्मी लोक तो आनंददायक सोहळा म्हणून साजरा करतात. ज्या दिवशी निधन होते त्या दिवशी कुटुंबप्रमुख सार्वजनिक मेजवानी आयोजित करतो आणि नंतर लोकनृत्य करीत तो मृतदेह स्मशानात नेतात. मृत्यू हा अपरिहार्य होता हे जाणून कोणी त्याची पर्वा करीत नाही. अशाश्वतता ही निराशाजनक असेल तर त्याचे कारण शाश्वतता ही खरी नसतानासुद्धा खरी मानली गेली हे होय. भगवान बुद्धांची शिकवण ही निराशा प्रसारक आहे असा आरोप म्हणूनच करता येत नाही. तीन. बौद्ध धम्म निराशावादी आहे काय? भगवान बुद्धांचा धम्म निराशा निर्माण करतो असा आरोप केला गेला आहे. हा आरोप केला जाण्याचे कारण प्रथम आर्य सत्य आहे, जे सांगते की जगात दुःख आहे. ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे की दुःखाचा उल्लेख होताच असला आरोप बौद्ध धम्मावर केला जावा. कार्ल मार्क्स हा असे म्हणाला होता, जगात शोषण सुरू आहे आणि श्रीमंत लोक अधिक श्रीमंत केले जात आहेत व गरीब अधिक गरीब केले जात आहेत. आणि तरी कार्ल मार्क्सचा सिद्धांत निराशावादी आहे असे कोणी म्हणत नाही. तर मग भगवान बुद्धाच्या सिद्धांताबाबत निराळा दृष्टिकोन का? असे समजते की भगवान बुद्ध आपल्या प्रथम प्रवचनात म्हणाले होते की जन्म हा दुःखद, वृद्धत्व दुःखद व मृत्यू हा दुःखद आहे. ह्यामुळे कदाचित त्यांच्या धम्माला हा निराशेचा गहिरा रंग दिला गेला असेल. पण ज्यांना अलंकारशास्त्र अवगत आहे ते जाणू शकतील की हा एक अतिशयोक्तीचा प्रकार आहे आणि परिणाम साधण्यासाठी चतुर साहित्यिक तो वापरतात. जन्म हा दुःखद आहे ही अतिशयोक्ती आहे हे भगवान बुद्धाच्या एका प्रवचनाचा संदर्भ देऊन सिद्ध करता येईल की ज्यात त्यांनी सांगितले आहे की मानव जन्म ही एक अमोल वस्तू आहे. आणि याशिवाय भगवान बुद्धांनी दुःखाचा नुसता उल्लेख केला असता तर हा आरोप मान्य होऊ शकला असता. पण भगवान बुद्धाच्या दुसऱ्या आर्यसत्यात दुःखाचा नाश केला पाहिजे ह्यावर विशेष भर देण्यात आला आहे. दुःखाचा नाश करण्याचा कर्तव्यावर भर देण्यासाठीच त्यांना दुःखाचे अस्तित्व सांगावे लागले.
दुःख नाहीसे करावे ह्या गोष्टीला भगवान बुद्धांनी फार महत्त्व दिले आहे. कपिलाने दुःखाचे फक्त अस्तित्व जाहीर करून त्याविषयी अधिक काही स्पष्ट केले नाही असे जेव्हा त्यांना आढळले तेव्हा असंतुष्ट होऊन त्यांनी आलार कालाम मुनीचा आश्रम सोडला. मग हा धम्म निराशावादी आहे असे कसे म्हणता येईल? दुःखाचा नाश करण्यास जो उत्सुक आहे अशा गुरुवर निराशावादाचा आरोप करता येत नाही. चार. आत्मा आणि पुनर्जन्म तत्वांचे टीकाकार. भगवान बुद्धांनी सांगितले की आत्मा नाही. त्यांनी सांगितले की पुनर्जन्म आहे. ज्यांना भगवान बुद्धाच्या ह्या दोन तत्वाची शिकवण परस्पर विरोधी वाटली असे टीकाकार कमी नव्हते. ते म्हणाले, जर आत्मा नसेल तर पुनर्जन्म कसा असू शकेल? ह्यात परस्पर विरोध नाही. आत्मा नसला तरी पुनर्जन्म असू शकतो. आंब्याची कोय असते. कोयीतून आंब्याचा वृक्ष निर्माण होतो. आंब्याच्या वृक्षाला आंब्याची फळे येतात. हा आंब्याचा पुनर्जन्म आहे. पण इथे आत्म्याचे अस्तित्व नाही. म्हणजे आत्मा नसला तरी पुनर्जन्म असू शकतो. सहा. विनाशवादी असल्याचा टीका. एकदा श्रावस्तीतील जेतवनात भगवान बुद्धाचे वास्तव्य होते. तेव्हा त्यांना असे सांगण्यात आले की अरिष्ठ नावाचा एक भिक्खू जी तथागतांच्या मते नाहीत ती त्यांची मते आहेत असे मानित आहे. भगवान बुद्ध हे विनाशवादी आहेत किंवा काय हे अरिष्ठाच्या त्यांच्या संबंधीच्या अनेक गैरसम मतांपैकी एक होते. तथागतांनी अरिष्ठाला पाचारण केले. अरिष्ठ आला. त्याला विचारल्यावर तो गप्प बसला. तेव्हा तथागतांनी त्याला सांगितले, काही श्रमण ब्राह्मण चुकीने, गैरतऱ्हेने, खोटेपणाने सत्याला जुगारून मी विनाशवादी असल्याचा आरोप करतात आणि विच्छेदाची, प्राणीमात्राच्या समूळ नाशाची शिकवण देतो असा मजवर दोषारोप करतात. मी असा मुळीच नाही आणि माझी अशी शिकवणही नाही. मी पूर्वी आणि आता सतत सांगत आलो आहे की दुःखाला अस्तित्व आहे आणि अखेरही आहे. यापुढे आपण पाहणार आहोत भाग चार, मित्र आणि चाहते. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.